आपल्या सगळ्यांना वीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेत सरकार कुणाच्या हातात द्यायचं याचा निकाल घ्यायचा आहे त्या निकालाच्या बरोबर भोसरी कुणाच्या माध्यमातून विधानसभेत बोलेल याचाही निर्णय आपण सगळे घ्यायचा आहे महाराष्ट्राच्या नकाशावर पिंपरी चिंचवड हे नाव एक चांगलं शहर म्हणून घेतलं जायचं देशामध्ये अतिशय उत्तमपणानं वसलेली नगरी इतर शेजारी आपल्या शरद पवार साहेबांच्या दूरदृष्टीतून साकारलेल्या घरकुलाचा एकशे अठ्ठावन सोसायट्यांना सहा हजार सातशे घर जवळपास मिळाली देशातला असा हा पहिला प्रकल्प आर्थिक दुर्बल घटकांसाठी शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली विलासराव लांडे साहेब ज्यावेळी आमदार होते त्यावेळी या ठिकाणी उभा राहिला <ण्णागाँ> आज आमचं शहर वाढत गेलं पण हे वाढलेल्या शहरातल्या समस्या जशा झपाट्याने मागच्या दोन दशकात सुटल्या तशा या दहा वर्षात मागच्या या शहरात समस्या वाढायला पण लागल्या आणि वाढीच कारण हे या शहरातले लोकप्रतिनिधी जे विधानसभेवर गेले त्यांनी हे शहर वाटून खायचा निर्णय घेतला एकानं निम्म शहर घेतलं दुसऱ्यानं निम्म शहर घेतलं आणि त्या शहराची मक्तेदारी यांच्या हातात गेली त्या भागातली महानगरपालिके तुम्ही कर भरता महानगरपालिकेत गेलेला पैसा तुमच्या खिशातला असतो पण त्या पैशात भ्रष्टाचार करण्याचं काम पिंपरी चिंचवड महापालिकेत जेवढं चाललेलं आहे तेवढं महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरात चाललेलं नाही एवढा प्रचंड भ्रष्टाचार मागच्या पाच वर्षात सत्तारूढ पक्षाने या ठिकाणी केला हे मित्रांनो विसरू नका अनेक घोटाळे आहेत रस्ता साफ करायला गाड्या घेतल्या साडे सातशे कोटी रुपये खर्च करायला लागले ठराविक लोकांच्या माध्यमातून या शहरात काय यांनी केलं नाही तुमचा कष्टाचा पैसा या घरात राहता म्हणून घरपट्टी सरकार महापालिकेला भरता आणि ती महापालिका तुमच्या पैशाची उधळण करताना पारदर्शीपणा ठेवत नाही प्रकल्प करायला कुणाचा विरोध नाही पण सगळ्या ऍडजस्टमेंट महापालिकेतल्या तुम्ही सगळ्यांनी एकदा समजून घेतल्या पाहिजे या शहरामध्ये जे पुढारपण करतात ते श्रीमंत होतात आणि सामान्य नागरिक जे रोज जाऊन कष्ट करतो त्याची आर्थिक परिस्थिती तशीच राहते हा खरा महत्वाचा मुद्दा आहे आपण ज्यांना विधानसभेत मागच्या वेळी पाठवलं त्याच्या मागच्या वेळी पाठवलं त्यांच्या शरीरात अपप्रवृत्तीशील त्यांना या शहरात कसे पैसे काढायचे आणि कसे पैसे उभे करायचे कळायला लागले आणि पैसे काढायचे आणि निवडणुकीत पैसे गुंतवायचे पुन्हा पैसे काढायचे आणि पुन्हा गुंतवायचे पुन्हा पुन्हा सत्ता मिळवण्याचं हे राट गाडग चालू ठेवण्याचं स्वप्न यावेळी भोसरीकरांनी मोडायचं काम केलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आमच्या पिंपरी चिंचवड भोसरीचा नावलौकिक वाढवायचा असेल या भोसरी महानगरपालिकेतल्या भोसरीचा जो भाग आहे तो अधिक चांगल्या पद्धतीने सुधारायचा असेल तर आपल्या सगळ्यांना अजित दवानांच्या मागे ठामपणानं राहावं लागेल आज महाराष्ट्रात सगळीकडे मी फिरून आलो फार चांगली परिस्थिती चांगली परिस्थिती होती फार चांगल्या पद्धतीनं लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत उद्याच सरकार हे महाविकास आघाडीच शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचं ही काळ्या धरणावरची आपण सगळ्यांनी दोसरीकरांनी उद्याच्या निवडणुकीमध्ये अजित गवान यांच्या सारख्या एका उमद्या इंजिनिअरला आशीर्वाद द्या आता काहींच घर एवढं भरलेली आहेत की घरात काही मावत नाही बाहेर पडायला लागले ते निवडणुकीत आता चार दिवसात बाहेर येत तुम्हाला खरेदी करण्याचं मन तुमचे मत घ्यायची आणि पुन्हा निवडून यायचं जर कोणी मनात स्वप्न बाळगत असेल तर स्वाभिमानी भोसलीकरांनी ते यशस्वी होऊन द्यायचं नाही चोरून आणलेल्या पैशाचं मोल कधीही नसत कष्ट करणाऱ्या कष्ट करून आणले असतील तर ठीक आहे मी मान्य करोऱ्या ज्यांनी केल्या ते जर रस्त्यावर येऊन आपली मतं खरेदी करण्याची भूमिका जर कोणी बजावत असेल तर त्याला बळी पडू नका आमचं सरकार सत्तेवर येणार आहे म्हणून राहुल गांधी शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांनी पंचसूत्री महाराष्ट्रातल्या जनतेसाठी दिलेली बाकीचे मुद्दे सांगत नाही त्यातला एक मुद्दा आमच्या बहिणी फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत म्हणून सांगतो महालक्ष्मी योजना महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यावर येणार आहे आणि सत्तेवर आल्यावर महालक्ष्मी योजना येईल त्या महालक्ष्मी योजनेतनं महाराष्ट्रातल्या गरीब घरातल्या आमच्या सगळ्या भगिनींना तीन हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आमच्या महाविकास आघाडीने घेतलेला आहे तुम्ही एस टी न महाराष्ट्रात कुठेही गेला महिला तर एस टीचा कंडक्टर तुम्हाला तिकीट मागणार नाही सगळ्या महिलांचा महाराष्ट्रातला प्रवास मोफत आहे माहेरी जा सासरी जा देवाला जा शाळेला जा कॉलेजला जा कंडक्टर वाजवणार नाही टिकटिक आणि तुम्हाला तिकीट मागणार नाही आपण सगळ्यांनी माझे एक जाव काम करा पुरुषांना सांगतोय महिला तर ओळख कळलेलंच आहे पुरुषांना माझी विनंती आहे आता घरी गेल्यावर बायकोला पुढ्यात बसवायचं आता बराच वेळ इथं बसलाय त्यामुळे जेवण झालेलं नाही घरी गेल्यावर जेवायचं जेवताना बायकोला बोलवायचं वहिनीला बोलवायचं बहिणीला बोलवायचं आईला बोलवायचं मावशीला बोलवायचं एवढी मिटिंग घरी गेल्या गेल्या घ्यायची आणि त्यांना सांगायचं तो दाढीवाला दीड हजार रुपये देणार आहे ह्यो बाबा तीन हजार रुपये देणार आहे तेवढा <laughs> <laughs> तुम्ही सगळे घराघरात द्या आज खर म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत आणखीन एक तुमच्यासाठी महत्वाचं काम सांगतो आम्ही निर्णय घेतलाय आमची जाहीर केलंय मोदी साहेबांनी पाच लाखाची आरोग्याची गॅरंटी घेतलेली होती लोकसभेच्या आधी मोठी घोषणा ऐंशी कोटी लोकांना ही पाच लाख रुपयाचं बेनिफिट होईल असं सांगितलं शेवटी त्या माग त्या माणसाचं एकदम शेवटचा माणूसही सरळ दिसत नाही एवढी गर्दी इथं आहे ह्यात कोणी असं आहे का की मोदींची गॅरंटी कार्ड गेलं घेतलं पुण्याच्या रुबी हॉलमध्ये गेला पिंपरी चिंचवडच्या हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये गेला आणि कार्ड दाखवलं आणि हॉस्पिटलचा झालेला तुमचा खर्च माफ झाला असा कोण माईचा लाल आमची कोणी बघीन इथं असेल तर पुढे या मग पुढचं भाषण मी थांबवतो चाळीस ठिकाणी माझी भाषण करताना मी हा प्रश्न विचारला एकही माणूस पुढे आलेला नाही पण आम्ही महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यावर गरीब घरातल्या पाच जणांचं सहा जणांचं कुटुंब होतो चार जणांचा असो गरीब घरातल्या कुटुंबांचा विमा काढून इन्शुरन्स काढून त्यांना पंचवीस लाख रुपयापर्यंत खर्च सरकार भरेल ही गॅरंटी देण्याची व्यवस्था करणार आहे कष्ट करणाऱ्या हॉस्पिटल मध्ये जाताना आमच्या माता बरेच रोग अंगावर काढतात मुलगा नवा नोकरीला लागलेला असतो त्याच्या दहा बारा पंधरा हजार रुपयाच्या खर्चात आपल्या चार हजार रुपये कशाला म्हणून आया बहिणी अंगावर सगळे रोग काढतात दुर्धर होतात आणि प्रसंग वाढतो ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शहरातल्या आमच्या भगिनींच्यासाठी होणार नाहीत याची काळजी म्हणून आम्ही ही इन्शुरन्सची योजना केली आहे त्याला हे कारण आज मित्रांनो गुजरात आणि महाराष्ट्र यांची स्पर्धा काही वर्ष होती पण देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले मोदी साहेब वर झाले आणि दळ उत्पन्न महाराष्ट्राचं गुजरातच्या खाली गेलं गुजरात मागं होता ते राज्य पुढे गेलं याचा अर्थ गुजरात आपल्यापेक्षा श्रीमंत झालं महाराष्ट्र गुजरात पेक्षा गरीब झाला दरडी उत्पन्नात आज महाराष्ट्रात मी राज्याचा अर्थमंत्री होतो तेव्हापासून सलग तेरा सालापर्यंत महाराष्ट्र दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर होता पण आज दुर्दैवाने महाराष्ट्राचा भारतामध्ये दरडी उत्पन्नात नंबर अकरावा लागलेला आहे एका डॉलरची किंमत चौऱ्याऐंशी रुपये तेहतीस पैसे झालेली आहे ज्या डॉलर खरचतोय म्हणून नरेंद्र मोदी मनमोहन सिंगांच्यावर टीका करत होते ह्याच मनमोहन सिंगांच्या ऐवजी नरेंद्र मोदी आले आणि डॉलर त्रेसष्ट रुपयावरून आता चौऱ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याऐंशी तेती रुपये तेतीस पैशाला झालाय म्हणजे तुमच्या दहा हजार रुपये खिशातले आज आठ हजाराच्या था सारखे आहेत मी हे यासाठी सांगतोय की देशाची अदोगती आणि महाराष्ट्राची अदोगती करण्याचं पाप एकनाथ शिंदेच्या सरकारने केलेलं आहे सगळे उद्योग गुजरातला गेले फॉक्सकॉन तिकडे गेला टाटा एअरबस पुण्यात व्हायची ती तिकडे गेली फॉक्सकॉन तळेगावला होणार होता दीड लाख कोरोना नोकऱ्या मिळाल्या असत तो उद्योग तिकडे गेला हे सगळं पाप एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या सरकारचा आहे यासाठी सांगतोय की जी बेरोजगारी आहे बेरोजगारीचा उच्चांक महाराष्ट्रात सध्या आहे बेरोजगारी महाराष्ट्रात प्रचंड वाढलेली आहे पण गुजरातची बेरोजगारी कमी झाली प्रकल्प गुजरातला गेले तोंडातनं ह्यांनी ब्र काढला नाही मोदी आणि शान एवढे हे घाबरतात की तोंडातन शब्द काढू शकत नाहीत गुजरातला महाराष्ट्र महाराष्ट्राचं मांडलिकत्व गुजरातचं मांडलिकत्व महाराष्ट्राने स्वीकारले असं हे वागतात भ्रष्टाचाराचे तर अनेक गोष्टी मी सांगेन नांदेडकडे जाणारा जालन्याकडचा एक नवा रस्ता करतायत वीस हजार कोटी एक अकरा हजार कोटीचं टेंडर पंधरा हजार कोटीला दिला विरार पासून अलिबाग पर्यंत कॉरिडॉर करतायत कुणी मागणी केली नव्हती वीस हजार कोटीचं टेंडर काढलं सव्वीस हजार कोटीला दिलं एका किलोमीटरला महाराष्ट्र सरकार न मागणी झालेल्या रस्त्यावर दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करताय आणि नांदेडला जाणारा जालन्याकडचा रस्ता एका किलोमीटरला त्र्याऐंशी कोटी रुपये सरकार खर्च करताय पैसे कसे काढायचे असतात ते ह्यांच्याकडूनच शिकलं पाहिजे असं आता भारतात लोक समजायला लागले आणि काम किती सुमार दर्जाच समृद्धी केली तडे गेले के ते अटल सेतू मुंबईला जाणारा केला तडे गेले के एक काम सरळ नाही तिकडं लोकशाहीचं मंदिर म्हणून लोकसभा बांधली गळायला लागली राम मंदिर, मंदिर गळायला लागले रामाचा तर प्रॉब्लेम असा आहे की आता भारतीय जनता पक्षामध्ये रामच राहिलेला रामाने यांची पार्टी कधीच सोडलेली आहे रामान यांची पार्टी सोडून लोकसभेच्या आधी सोडली जिथं जिथं रामाचं मंदिर आहे तिथं तिथं भारतीय जनता पक्ष पराभूत झालेला आहे देशात आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी आहे आमचे अनेक मित्र आम्हाला अचानक सोडून गेले हे पण गेलेले होते पण मी धरून आणलं हे पण गेलेले यांना धरून आणलं म्हणलं अजित राव रॉंग नंबर आहे तुम्ही इकडे या आणि माझा सल्ला त्यांनी ऐकला ते परत आले आज महाराष्ट्राच्या विधानसभेत ते जाऊ शकत आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या विधानसभेत तुमच्या आशीर्वादाने तुमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ते काम करतील मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो एवढा भ्रष्टाचार केला की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पहिनी सोडला छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचं माझा स्वाभिमान आपलं आराध्य दैवत मोदी साहेबांना घेऊन जाऊन तिथं उद्घाटन केलं आठ महिन्यात पुतळा खाली पडला एकनाथ शिंदे म्हणतात वाऱ्याने पुतळा पडला मी म्हटलं खरंच वाऱ्याने पडला असेल तर जाऊन बघू दुसऱ्या दिवशी मी गेलो म्हटलं हे कुठन वारा आलं रे बाबा ते म्हटलं का नाही नाही वाऱ्याने पुतळा पडला तर काय झालं नक्की ते म्हंटल इकंड वारं आलं येतं नेहमी इकंडच येत म्हणतो बर म्हंटल मग इकंड वारा आलं आणि पुतळा साहेब त्याच बाजूला पडला एकनाथ शिंदे म्हणतात पुतळा वाऱ्यानं पडला आणि पुतळा ज्या बाजूने वारं आलं त्याच बाजूला पडला ही एकनाथ शिंदेची काम करण्याची पद्धत जर असेल तर आपण सगळ्यांनी दहा वेळा विचार केला पाहिजे असल्या लोकांचं सरकार पुन्हा सत्तेत आणायचं की नाही आता तर भारतीय जनता पक्षाने जाहीरच केले देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री कडे माझ्याकडे घड्याळ <laughs> आहे आमचा प्रॉब्लेम एक झालेला आहे ते बरोबर आहे त्यांची काळजी आमचं गड्या चोरी लागेल माझ्याकडे मोबाईल वरच घड्याळ आहे अजून साडेतीन मिनिट आहेत त्यामुळं <laughs> पृथ्वीवर हे आता जरा माझं होईपर्यंत बोलू नका <laughs> पृथ्वीवर असा पक्ष नसेल पृथ्वीवर विलासराव लांडे साहेब आजम पानसरे साहेब पृथ्वीवर असा पक्ष नाही की ज्या पक्षाच्या चिन्हाच्या खाली आमचं हे सगळं न्याय न्यायप्रविष्ट असं लिहावं लागतं एवढी नौबत जे जगाच्या पाठीवर दुसऱ्या कोणाची नाही अजित पवारांच्या पक्षाची आहे चोरीला गेलेला माल आपल्या हातात येईपर्यंत काय आपण त्याकडे बघायचं नाही <laughs> तुमच्या मतदारसंघात गरज नाही ना <laughs> म्हणून <सुम्णें। laughs> अजित गवाने यांचा आम्ही नव चिन्ह आहे आमचं तुतारी वाजवणारा माणूस तुतारी वाजवणारा माणूस जेव्हा घेतला पवारसाहेब स्वतः रायगडावर गेले आणि तुतारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला अर्पण करून आम्ही आलो तेव्हापासून महाराष्ट्रात ना एवढा गुमतोय एवढा गुमतो एवढा गुमतोय